जंगलात घुसखोरी करून ताजे लाकूड चोरण्याचा प्रकार उघड. वन विभागाची पहाटे कारवाई. खैर प्रजातीचे वीस नग लाकूड जप्त, एक आरोपी ताब्यात. सुडे वांगण शिवारात बेकायदेशीर लाकूड वाहतुकीचा गंभीर प्रकार वन विभागाच्या कारवाईत उघडकीस आलाय. गुप्त माहितीच्या आधारे वनपरिक्षेत्र अधिकारी बाऱ्हे व त्यांच्या सहकाऱ्यांनी शनिवारी दिनांक एकतीस पहाटे सुमारे सात वाजता सापळा रचला. संशयिताची दुचाकी व चारचाकी वाहन जी जे एकवीस एम सत्त्याण्णव पंधरा जंगलाच्या दिशेने येताना दिसून आली. वन विभागाने वाहने थांबविण्याचा प्रयत्न केला असता चारचाकी वाहनातील दोन इसमांनी रस्त्याच्या कडेला वाहन सोडून जंगलाचा फायदा घेत पलायन केले. मात्र दुचाकीस्वार वसंत काशीराम कहांडोळे, राहणार धरमपूर, जिल्हा वलसाड, गुजरात यास दुचाकीसह जी जे पंधरा डी सी सत्तावन्न अठ्ठ्याण्णव स्वारास ताब्यात घेण्यास वन विभागाला यश आले. चारचाकी वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये संरक्षित खैर प्रजातीचे ताजे कापीव लाकूड एकूण वीस नग आढळून आले. या लाकडाची एकूण घनमीटर शून्य पॉईंट पाचशे सतरा इतकी असून त्याची अंदाजित किंमत सात हजार आठशे एकोणपन्नास रुपये. तसेच चारचाकी व दुचाकी वाहनासह एकूण जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एक लाख दहा हजार इतकी असल्याची वन विभागाने सांगितले. या प्रकरणी वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून फरार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितास रविवारी दिंडोरी न्यायालयात हजर करण्यात आले. या कारवाईला उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक, सहाय्यक वनसंरक्षक जकोस एक पश्चिम भाग नाशिक तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. सदर कारवाई बारे वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कुवर यांचे मार्गदर्शनाखाली वनरक्षक कर्मचाऱ्यांनी केली आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी गणेश धुळे, सापुतारा.